नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक सुनीलपंत खेरडे, राहणार धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण आतापर्यंत जे अंदाज दिलेले होते ते सर्व अंदाज हे 100% ॲक्युरसीमध्ये खरे ठरताना आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जो आपण आता मागील अंदाजामध्ये, मागील व्हिडिओमध्ये जो आपण एक पाऊस सांगितलेला होता, 20 ते 28 सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे, तर ठीक त्या पावसाबद्दल आपण थोडं डिटेलमध्ये आज बघणार आहोत. तर नेमका तो पाऊस कसा राहील, कोणत्या जिल्ह्यामध्ये कसा जास्त राहील, कुठे कमी राहील आणि त्याचा प्रभाव हा किती दिवस राहील, हे आपण आता नेमकं आज बघूया. तर सर्वांना एक नम्रतेने माझी विनंती आहे शेतकरी मित्रांनो की तुमच्या सपोर्टशिवाय मी माझं कार्य हे पुढे चालू ठेवणार नाही आहे. त्यामुळं आपण जास्तीत जास्त लोकांना माझ्या चॅनलबद्दल आपण माहिती द्यावी, शेअर करायला सुरुवात करा, सबस्क्राईब करायला लावा. तर आता आपण बघूया नेमका हा जो पाऊस येतोय तो कसा राहील आणि कोणत्या भागामध्ये राहील. तर सध्याचा जो आता कमी दाब झालेला आहे त्या कमी दाबाचा आपण एक थोडं दृष्टिक्षेप टाकूया. तर हा जो कमी दाब झालेला आहे हा सरळ इकडे उत्तर दिशेला जातोय, म्हणजे हा उद्यापर्यंत दिल्ली आणि नंतर पंजाबकडे जाणार आहे. तर याचा प्रभाव म्हणून फक्त मागील व्हिडिओनुसार जर सांगितलं होतं की मी हा जो उत्तर भाग आहे आपला अमरावती जिल्ह्याचा उत्तर भाग, तसेच इकडे बुलढाणा उत्तर, नंदुरबार, थोडा नाशिक जिल्ह्याचा उत्तर भाग आणि इकडे धुळे जिल्ह्याचा उत्तर भाग, या भागामध्ये याचा पाऊस राहील. इकडे पूर्व विदर्भामध्ये याचा प्रभाव राहील. सध्याचा जो कमी दाब आहे तो सध्या आता मध्य प्रदेशकडे घोंगावत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया नेमकं पुढील 20 तारखेपासून काय होतंय. तर एक 20 तारखेला परत एकदा एक कमी दाब बनतोय, इथं हलकासा कमी दाबाचं क्षेत्र बनतंय. त्याचा प्रभाव म्हणून राज्यामध्ये 22 ते 28 दरम्यान मध्यम ते जोरदार सरी आपणास बघायला मिळत आहे. पण त्याही पलीकडे एक काय होतंय की थोडं धोक्याची घंटा अजून एकदा नांदेड, तसेच इकडे आपल्या परभणी, लातूर, बीड जिल्हा, खाली थोडा लातूर धाराशिवचा भाग, तसेच इकडे जो आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा जो भाग होता जिथे अजूनही पाण्याची व्यवस्था, पाण्याची खूप कमतरता आहे. सांगली जिल्हा झाला, सातारा जिल्हा, इकडे अजून विहिरींना पाणी सुद्धा आलेलं नाही आहे. तर हा जो कमी दाब आहे 25 तारखेपासून जो कमी दाब होतोय तो आपल्या मध्य महाराष्ट्रातनं जातोय. तर याचा प्रभाव म्हणून मराठवाड्यातील नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, तसेच संभाजीनगर दक्षिण, जालनाचा बरेच भाग आणि इकडे विदर्भामध्ये थोडंसं वाशिम जिल्ह्याला त्याचा फटका बसणार आहे, यवतमाळला फटका बसणार आहे आणि वर्धाचा जो दक्षिण भाग आहे त्याला फटका बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो 25 ते जवळपास 2 ऑक्टोबर दरम्यानपर्यंत जो पाऊस आहे तो सेंटर आहे महाराष्ट्राच्या मधनं जातोय, तर या जो आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये खूप धुमाकूळ घालणार आहे, शेतीचं प्रचंड नुकसान होणार आहे. तर हा अंदाज लक्षात घेऊन आपण आपले शेतीचे काम करावे असं मी आपणास सांगू इच्छितो. तर याचा प्रभाव जो आहे तो संपूर्ण मध्य महाराष्ट्रातनं जातोय. शेतकरी मित्रांनो, याचा प्रभाव जो आहे तो आतापर्यंत जिथे पाऊस झालेला नाही आहे त्या पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये जोरदार ते अति जोरदार आपणास पाऊस हा बघायला मिळणार आहे. तर नेहमी मी काय केलेलं आहे, मी आतापर्यंत शेतकरी हिताचाच अंदाज आतापर्यंत दिलेला आहे आणि मी जास्तीत जास्त लांब पल्ल्याचा अंदाज यासाठी देतो, कारण की यामुळे काय होतं की शेतकऱ्यांचा बराचसा फायदा होतो. म्हणजे शेतकरी काय करतात की पुढचं जे नियोजन आहे त्यांना करण्यास याची मदत मिळते. म्हणून मी आपणास नेहमी आजपर्यंत लांब पल्ल्याचा अंदाज देत आलो. आणि लांब पल्ल्याचा बरेच जण काय म्हणतात की लांब पल्ल्याची ॲक्युरेसी नसते, पण शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही माझे जर मागील अंदाज जर बघत गेले तर आपणास लक्षात येईल की माझा लांब पल्ल्याचा अंदाज आजपर्यंत एकहीदा चुकलेला नाही आहे आणि तो चुकणार नाही याची काळजी मी नेहमी घेत आलेलो आहे. तर खास आपणासाठी हा एक म्हणजे आपणास काय होत आहे की आपण या अंदाजामुळे थोडंसं आपणास नियोजन करण्यास आता 2-3 दिवस मिळतील, त्यानुसार आपण थोडंसं नियोजन करणार आहोत. कसं आहे, आपला नुकसान थोडंसं नुकसान वाचवणं हे आपल्या हातात आहे, पण पाऊस कसा पडणार हे आपल्या हातात नाही आहे. म्हणून एक आपणास एक थोडा अलर्ट देतोय की हा जो भाग आहे तसा याचा प्रभाव जर बघितला तर संपूर्ण महाराष्ट्रासाठीच आहे, संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये पाऊस पडणार आहे. पण जो पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे, तसेच जो हा मराठवाड्याचा जो दक्षिण भाग आहे, जसं मागील भागामध्ये ज्या ज्या भागामध्ये नुकसान झालेलं होतं ठीक त्याचनुसार आज आताचा जो 25 ते 2 ऑक्टोबर दरम्यानचा जो पाऊस दिसतोय ठीक तसाच त्या भागात नुकसान होणार आहे हे मात्र नक्की. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास घाबरण्यासाठी नाही बनवलेला आहे, मी फक्त आपणास एक पूर्वसूचना देतोय की वातावरणामध्ये सध्या मला थोडी हालचाल दिसली, त्यामुळे मी अंदाज आपणास देतोय. तर ठीक त्यानुसार आपण आपल्या पिकांचे योग्य ते नियोजन करावे. याचा प्रभाव हा विदर्भाला पण राहील, मराठवाड्याला जास्त राहील, तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव जास्त राहील. आणि नाशिकमधील जे बरेचसे भाग राहिलेले आहेत, नगर जिल्ह्यामधील जे बरेचसे भाग राहिलेले आहेत जिथे अजूनही त्यांच्या धरणांना म्हणा किंवा तलाव वगैरे कोरडे आहेत, विहिरींना पाणी आलेलं नाही आहे, चांदवड परिसर झाला, संगमनेर परिसर झाला, बराचसा जो भाग आहे नाशिक जिल्ह्यामधील अजूनही पाण्यासाठी वाट बघत आहे. तर सर्वांना हा जो पाऊस आहे तो जोरदार बरसणार आहे. आणि राहिला प्रश्नच आपल्या परतीच्या पावसाचा, तर काही अभ्यासक काय सांगतायत की हा जो पाऊस येतोय 22 ते 28 दरम्यान हा परतीचा पाऊस आहे. शेतकरी मित्रांनो, मी अजूनही आपणास सांगू इच्छितो की हा जो पाऊस आहे हा परतीचा पाऊस नाही आहे. कारण की काय होत आहे की एका मागोमाग कमी दाब हे बनत राहत आहे, त्यामुळे परतीचा पाऊस सध्याच तरी शक्य नाही आहे. सध्या इकडे 26-27 तारखेला थोडीशी हालचाल होताना दिसत आहे, विरुद्ध दिशेने राजस्थानकडे चक्राकार वारे वाहताना दिसत आहे, पण तरीही आपण हा परतीचा पाऊस नसणार आहे. कारण की काय होत आहे की ऑक्टोबरच्या सुरुवातीलाच काय होतंय, इकडे बंगालच्या उपसागरामध्ये पण एक कमी दाब तयार होतोय आणि अरबी समुद्रामध्ये पण कमी दाब तयार होतोय. त्यामुळं काय होतंय, निश्चितच याचा आपल्या राज्यावर असा जोरदार असा प्रभाव राहणारच आहे पुढे. ही सुरुवातपासून सांगतोय की हा जो परतीचा संपूर्ण महाराष्ट्रातनं निघण्याची जी तारीख आहे ती 22 ऑक्टोबरच राहील. ठीक त्यानुसार आपणास समोर बघावयास मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, साधारण 26 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये अत्यंत तीव्र स्वरूपाचं एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना दिसत आहे. या कमी दाबाच्या जोरावर जो मी संपूर्ण जो अंदाज दिलेला आहे त्या अंदाजानुसार आपण बघू शकता 28 तारखेला मराठवाड्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळतोय. तसेच इकडे वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, दक्षिण भाग, वर्धा, हिंगोलीचा भाग, बीड, जालना, संभाजीनगर, लातूर, परभणी, नांदेड, नगरचा भाग घेत घेत इकडे नाशिक, येवला परिसर वगैरे, चांदवड, सिन्नर भाग जो बऱ्याच दिवसापासून पावसासाठी प्रतीक्षित आहे. वारंवार शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की सर खरंच आमच्याकडे विहिरींना पाणी येईल का, आमच्याकडील तलावं भरतील का? तर त्यांना या मी आधीपासून त्यांना एक देत आलेलो अंदाज देत आलेलो की हो, पुढेही तुम्हाला पाऊस आहेच. राज्यात 25 ते 29 दरम्यान जो बरेच दिवसातनं रखडलेला भाग आहे त्या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे आणि या पावसामुळे बरंचसं नुकसान हे आपणास बघावयास मिळेल. हा कमी दाब अरबी समुद्राकडे जातोय.
तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा, कारण हे व्हिडिओ बनवण्यामध्ये बराचसा आपला अभ्यास करावा लागतो आणि हे सर्व काही शेतकरी हितांसाठीच आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.